वार्‍यावरती डोलती. वरुणाची कृपा झाली बळीराजा आनंदला. वरुणाची कृपा झाली बळीराजा आनंदला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. पालखीसह दिंड्या आल्या आषाढी एकादशीला. पालखीसह दिंड्या आल्या आषाढी एकादशीला. पंढरीच्या पांडुरंगा उराउरी भेटायाला. पंढरीच्या पांडुरंगा उराउरी भेटायाला. उत्तम पाऊस पाणी, उत्तम पाऊस पाणी देतो विठोबा आम्हाला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. आषाढाच्या पौर्णिमेला चला जाऊ गुरुपूजेला. आषाढाच्या पौर्णिमेला चला जाऊ गुरुपूजेला. जीवनाचा मार्ग ज्यांनी प्रेमासवे शिकविला. जीवनाचा मार्ग ज्यांनी प्रेमासवे शिकविला. सरीवर सरी येती, सरीवर सरी येती, सीमा नाही गुरुकृपेला. सरीवर सरी येती, सीमा नाही गुरुकृपेला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. सतत धार आकाश आषाढाची तृप्त करी धरणीला. असा रंगला आषाढ, असा रंगला आषाढ, देई उल्हास सृष्टीला. असा रंगला आषाढ, देई उल्हास सृष्टीला. आले वृक्षलता वेली सृजनाच्या उत्सवाला. आले वृक्षलता वेली सृजनाच्या उत्सवाला. कर्तव्याचा लावू दिवा, कर्तव्याचा लावू दिवा, चैतन्याने अवसेला. कर्तव्याचा लावू दिवा, चैतन्याने अवसेला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. पेरलेले बीज देई हिरवाई भूमातेला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. सतत धार आषाढाची तृप्त करी धरणीला. असा हा रंगीला आषाढ.